हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला लसूण सोलण्याची जादुई पद्धत दाखवणार आहे. नेहमी काय होतं, लसूण आपण मोठा आणतो किंवा छोटा आणतो. जर मोठा आणि छोटा मिक्स असेल तर आपण काय होतं, मोठ्या मोठ्या ज्या कांड्या असतात लसणाच्या त्या पटकनी सोलून घेतो आणि छोट्या तशाच राहतात. तर आज मी तुम्हाला छोट्या कांड्या झटपट अशा सोलल्या जातील ती जादुई पद्धत दाखवणार आहे. तर इथे पहा, मी लसूण घेतलेला आहे. आपण नखं कट केली की लसूण सोलायला खूप प्रॉब्लेम होतो, कारण काय होतं, नखांची स्किन मागं जाते, त्याच्यामुळे नखे दुखतात. तर तुम्ही जर या पद्धतीने लसूण अगदी सोलला तर अजिबात कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. तर आज आपण कशाने लसूण सोलणार आहे ही पद्धत मी तुम्हाला इथे दाखवते. पहा, इथे मी अंडं फेटायचं घेतलेलं आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्याने आम्ही अंडंसुद्धा फेटतो किंवा तुरीची डाळ वरण शिजलं की ते सुद्धा आम्ही ह्यानी फेटून घेतो. तर काय करायचं आहे माहिती का आपल्याला, हे सगळ्यांच्याच घरामध्ये असतं आणि आपल्याला ह्याचाच उपयोग इथे करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला फक्त ह्याचाच उपयोग नाही करायचा, आपल्याला गॅसचासुद्धा वापर करायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पहा, इथे मी अंडं फेटायचं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक लसणाची कांडी घ्यायची आणि ती आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. इथे छोट्या लसणाचा वापर केलेला आहे आणि माझ्याकडे जे अंडं फेटायचं आहे त्याची साईजसुद्धा खूप छोटी आहे. तुमच्याकडे जर मोठी असेल तर त्याच्यात अगदी आरामात तीन ते दोन लसूण बसतात. तर इथे मी दोन लसणाच्या कांड्या बसवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा अगदी व्यवस्थित बसलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे माहिती का, गॅसकडे जायचं आहे. आज मी तुम्हाला अगदी झटपट लसूण कसा सोलायचा ती जादुई पद्धत दाखवणार आहे. तर गॅसकडे गेल्यानंतर आपल्याला गॅस पेटवायचा आहे. गॅस आपल्याला इथे बारीकच ठेवायचा. त्यानंतर आपण जे अंडं फेटण्यामध्ये लसूण भरला होता तो लसूण आपल्याला गॅसवरती धरायचा आहे आणि अगदी थोडा वेळ आपल्याला हा गरम करायचा आहे. ते फिरवून फिरवून लसूण आपल्याला इथे गरम करून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. खूप जास्तसुद्धा गरम करू नका, अगदी थोड्या वेळ आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर चला, इथे मी दोन कांड्या गरम करून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी एक कांडी गरम करून घेते. तुम्हाला जेवढा लसूण सोलायचा आहे तुम्ही तेवढ्या कांड्या गरम करून घ्या. काय होतं माहिती का, ज्या जॉबला जातात त्या नोकरीवर जातात महिला, त्यांना फारसा वेळ नसतो. तर काय करायचं, रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, तर रविवारी ह्याच पद्धतीने लसूण सोलायचा आणि पॅकबंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचा. अगदी दहा ते पंधरा दिवस आरामात हा लसूण टिकतो.
तर पहा इथे लसूण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाला की इथे पाहू शकता मी अगदी लसणाची कांडी झटपट अशी मोकळी झालेली आहे, लगेच ती पटक्याने सोलली जाते. तर इथे मी तुम्हाला लसूण सोलून दाखवते. इथे पाहू शकता मी अगदी छोट्या लसणांचा वापर केलेला आहे, खूप जास्त मोठे लसूणसुद्धा नाही. नाहीतर तुम्ही म्हणताल की मोठे लसूण आहेत तर अगदी झटपट सोलल्या जाईल, त्यासाठीच इथे मी छोट्या छोट्या कांड्या तुम्हाला सोलून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने लसूण सोलण्याची जादुई पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही या पद्धतीने लसूण जर सोलला तर तुमचं काम अगदी हलकं होईल. नेहमीच आपण काय करतो, आपल्याला कोणत्या भाजीला लसूण लागला की घाईघाई सोलतो, मग आपण काय करतो, शॉर्टकट मारतो आणि अगदी तिथे दहा ते बारा लसूण पाकळ्या घालाय घालायच्या ऐवजी आपण अगदी तीन ते चार पाकळ्या लसूण घालतो आणि अगदी झटपट हे काम उरकून घेतो. तुम्ही जर या पद्धतीने लसूण सोलून ठेवला तर अगदी भरपूर असा लसूणसुद्धा खाताल आणि लसूण खरंच आपल्या शरीरासाठी लसूण खूप चांगला असतो. तर आपण जो लसूण गरम करून घेतला आहे तो का घेतला आहे माहिती का तुम्हाला? लसूण गरम करून घेतला की त्याची जी साल असते ती मऊ होते आणि अगदी पटक्याने हे लसूण सोलल्या जातो. इथे पाहू शकता झटपट असा लसूण सोलून होतोय. तर तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने लसूण सोलून पहा आणि मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचा लसूण भरभर सोलून झाला की नाही. तर इथे मी तुम्हाला एक कांडी पूर्ण सोलून दाखवणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरंच अगदी झटपट हा लसूण सोलला जातो, खूप जास्त वेळ लागत नाही. ज्या महिला जॉबला जातात त्यांनी नक्कीच हा लसणाची जादुई पद्धत करावी, त्यांचं काम अगदी हलकं होतं. सकाळच्या घाईगडबडीमध्ये त्यांना वेळ नसतो कारण त्यांना जॉबला जायचं असतं. तर त्यांनी आपला आठ दिवसाचा लसूण रविवारी सोलून ठेवायचा, मस्तपैकी आठ दिवस हा लसूण अगदी आरामात जातो. तर इथे पहा मी तुम्हाला पूर्णपणे एक कांडी लसणाची सोलून दाखवणार आहे, अगदी झटपट होतो. खरंच तुम्ही एकदा या पद्धतीने लसूण करून पहा. आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळा लसूण सोलून घेणार आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असा लसूण सोलून झालेला आहे. तर तुम्हालाही माझी आजची जादुई लसणाची पद्धत कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.